गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी दोन सराईत आरोपींना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून पाचशे व दोन हजार मूल्यांच्या बनावट नोटा तसेच नोटा छापण्यासाठी वापरला जाणारा प्रिंटर विशेष कागद शाई आणि अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त करण्यात आली आहेत पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार हे आरोपी शहरासह ग्रामीण भागांमध्ये बनावट नोटा खपवत होते त्यांच्याकडून सापडलेला डिजिटल डेटा सध्या तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलाय दोघे आरोपी आधीही अशाच गुन्ह्यांमध्ये अडकलेले असून इतर पोलीस ठाण्यांमध्येही यांच्यावर गुन्हे दाखल आहेत पोलीस तपास पथक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करत आहे पोलिसांचा नागरिकांना चलनी नोटा स्वीकारताना सतर्क राहा कुठल्याही संशयास्पद नोटा मिळाल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करा नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटं घेऊन जात आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे यामध्ये आपल्याला संभाजीनगरमध्ये जे क डी सी वाळूज भागामध्ये एक पूर्ण बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे जे बनावट नोटा बनवण्याचं जे स जे सर्व जे काही साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे प्रिंटिंग मशीन आहे ते मिळालेलं आहे त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रिजेस आहेत ते मिळालेले आहेत कटर मशीन्स मिळालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागदं आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त कर करण्यात आलेला आहे यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते अद्याप ही आपण फरार आरोपींना शोधतो आहे की जे मध्ये ज्यांची महत्वपूर्ण भूमिका होती या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाही तितक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा शेवगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ज्या बनावट नोटा आहेत ह्या कपवण्याचं हे काम करत होते तर या कपण आता पुढे जे फरार आरोपी आहेत तर त्यांचा आपण शोध घेत आहोत टोटल सात आरोपी आहेत नगरमधले पण आहेत बाहेरचे आहेत आणि आणखी काही आरोपी आम्ही आता यांच्या यांच्याकडून जे निष्पन्न होत आहेत कारण काय की हे सर्व सिस्टम जी त्या ठिकाणी जी चालू होती तर, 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 ते चा, ते चा होत तर, तर त्या ठिकाणी एकतर म्हणजे कुणी जे डिझायनर आहे तर त्याच्या त्याच्या आम्ही शोधात आहोत की जे डिझाईन करणारे आहेत किंवा त्यातले जे टेक्निकल लोक आहेत कारण इतक्या रिफाईन्ड पद्धतीनं त्यांनी ज्या नोटा बनवलेल्या आहेत तर आपण हे पुढं यांचाही आपण शोध घेत आहोत साधारणतः म्हणजे आपल्याकडे आता नोंदी दिसतात मागच्या एक तीन चार वर्षापासून म्हणजे हे लोक या व्यवसायात आहेत असं दिसून येत आहे परंतु एक्झॅक्टली त्यांनी किती नोटा बनवल्या किती याच्यामध्ये मार्केटमध्ये आणल्या तर त्याचा त्याचा आपण इन्व्हेस्टिगेशन आता करणार आहोत काय असतो की याच्या पाचशे रुपयाची नोट त्याला खपवायची असते मग तो साधारणतः एक समजा शंभर रुपयाचा शिग सिगारेटचं पाकिट विकत घेतो म्हणजे त्याला खऱ्या चारशे रुपयाच्या नोटा त्याला मिळतात आणि ती पाचशे रुपयाची नोट तो खपवतो म्हणजे हो तो, तो कधी पण ही नोट घेऊन गेल्यानंतर चारशे रुपयाची वस्तू घेणार नाही त्यामुळे तो एक सिगारेटचं पाकिट घेईल शंभर रुपयाचं जाईल आणि परत तो येणार म्हणजे त्या पानटपरीवाल्याला जो डाऊट आला तो हाच आला की एक माणूस सकाळी सिगारेटचं पाकिट घ्यायला आला दुपारी परत सिगारेटचं पाकिट घ्यायला आला जरी चेन स्मोकर असेल तरीसुद्धा तो वारंवार येतोय एकच घेतोय म्हणजे दिवसभरामध्ये जर त्याला तीन पाहिजे तर तो एक एक घेतोय याच्यावर त्याला डाऊट आला म्हणजे मी तर खरंच म्हणजे हा जो पांटप्रिवाला आहे त्याचं पण आम्ही म्हणजे आम्ही सत्कार करू कारण त्यानं त्याला जो काही समजा डाऊट आला किंवा सस्पेशन आणि त्यानी ता, मग आपल्याला म्हणजे गीतेसाहेबांना कळवलं आणि मग गीतेसाहेबांनी ट्रॅप करून त्या माणसाला पकडलं आणि त्याच्यातून ह्या एवढा मोठा जो कारखाना आहे आपल्याला तो उद्ध्वस्त करता आला साधारणतः एक महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली राहुरी पोलीस ठाण्यानं असंच एक रॅकेट उद्ध्वस्त केलेलं होतं आणि त्यामध्ये पण काही आरोपी पकडले नोटा पकडलेल्या होत्या आता यामध्ये ही दुसरी घटना आहे की ज्यामध्ये एक आपल्याला दिसतो आहे की अशा बनावट नोटा चलनामध्ये आणण्याचा प्रयत्न होतो आहे तर यामध्ये आपण जो ह्याच्या जा मुळापर्यंत जाणार आहोत की म्हणजे यामध्ये नेमकी आणखी कोण इन्वॉल्व्ह आहेत का आणि या म्हणजे को ही गोष्ट म्हणजे जी काय आहे की मार्केटमध्ये आणि विशेषतः म्हणजे पानटपरीवर असेल भाजी विक्रेते आहेत किंवा दारूच्या दुकानामध्ये आहेत की जिथं सहज या नोटा खपवल्या जा जातात अशा ठिकाणी चलनात आण म्हणजे आणतात अशा पद्धतीच्या गोष्टी दिसून आलेल्या आहेत बनावट नोटा ज्या आहेत विशेषतः बँकांना पण लक्षात येतं की अशा बनावट नोटा ज्या आहेत त्या चलनामध्ये येत आहेत तर आम्ही लवकरच म्हणजे अहिल्यानगर मधले जे सर्व जेवढे पण म्हणजे बँका आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांची मीटिंग घेऊन आणि त्यांना काही सूचना आम्ही करणार आहोत की यामध्ये आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडं पण काही बनावट नोटा जमा होत असतात आणि त्यांच्याकडे काही नोंदी असतात तर त्या पण आपल्याला तपासाच्या दृष्टीने मदत होईल आणि पुढं सुद्धा भविष्यामध्ये अशा काही बनावट नोटा चलनामध्ये येत असतील किंवा काय होत असतील तर त्यांचं पण आम्हाला निश्चितच सपोर्ट होणार नाही